नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे झापूक झुपूक या नव्या कोऱ्या मराठी चित्रपटाचा आणि मला अतिशय आनंद होतोय की माझी अत्यंत जवळची मैत्रीण जुई भागवत ही या चित्रपटात प्रमुख नायिकेच्या भूमिकेत आहे. जुई, या पहिल्या वेळेला म्हणजे तू चित्रपट केलेला आहेस, लाईक शेअर सबस्क्राईब केला आहे, गुलकंदाच्या वेळेला आपण भेटलो आणि आता झापूक झुपूक, तर झापूक झुपूकच्याबद्दल काय सांगशील?
झापूक झुपूक मला असं वाटतं की माझ्यासाठी हा खूप मोठा ब्रेक आहे आणि एक अभिनेत्री जेव्हा खरंच माझं मनापासून ठरलं की आपल्याला हेच करायचं आहे, तेव्हापासून इच्छा होती की अशा एका कमर्शियल फिल्ममध्ये जिथे एक कॅरेक्टरही चांगलं मिळेल आणि एक हिरोईन म्हणून प्रेझेंट व्हायची इच्छा होती. पण असं वाटलं नव्हतं की केदार सरांच्या फिल्ममध्ये ही संधी मिळेल. पण खूप छान वाटते कारण गोष्ट ही झापूक झुपूकची इतकी सुंदर आहे की लोकांना म्हणजे काय म्हणतात, फक्त बघताना सूरज हे ह्याच्याही मागे खूप इमोशन्सचा रोलर कोस्टर आहे. त्यानंतर सगळं पॅकेज आहे मी म्हणेन, कॉमेडी आहे, ड्रामा आहे, इतके छान छान कलाकार आहेत, त्यामुळे मला असं वाटतं सगळं जुळून आलं आहे. छान गाणी आहेत जी आता अजून गाणी तुम्हाला बघायला मिळतीलच काही दिवसात. सो येस,
मुळात हा आनंद, हा उत्साह तुझ्या आता बोलण्यातनं पण जाणवतोय. ज्यावेळेला मगाशी आपण ट्रेलर बघितलं आणि सूरज चव्हाणची एंट्री त्यातली बघितली आणि सूरजबरोबर तू कामही केलेस, तर सूरजबरोबरची तुझी जी या चित्रपटातली भूमिका आहे, अत्यंत उत्तम सीन्स लिहिलेले आहेत, तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
सूरज त्याच्याबद्दल सांगायचं तर खरंच माझ्यासाठी खूप सरप्रायझिंग होतं. त्यांनी इतकं छान काम केलं आहे आणि ऑफकोर्स यामध्ये केदार सरांचं क्रेडिट आहेच, पण काय म्हणतात ना, त्याची जी ती पॉझिटिव्हिटी आहे ना की तो टॉपचा किंग आहे आणि तो जे करेल ते छान करेल, सो ते त्याच्या कामातही रिफ्लेक्ट होतं. त्यांनी पण मनापासून काम केलं आहे. आणि आमच्या सीन्सबद्दल सांगायचं तर आमचे भरपूर सीन्स होते चित्रपटात. आधी चॅलेंजिंग वाटलेलं, पण मला असं वाटतं आता आम्ही आणि सूरजही खूप चांगले मित्र झालो आहे, सो आमचंही ते ट्युनिंग खूप जुळलं. आणि मला असं वाटतं सीन्समध्ये पण इतके व्हेरिएशन्स होते की डेफिनेटली टफ होतं ते सगळं साध्य करणं, पण केदार सर असल्यामुळे ते आपल्याला विचार नाही करावा लागत त्या गोष्टींचा, ते करून घेतात आणि आपण फक्त प्रामाणिकपणे आपलं काम करायचं.
प्रेक्षकांना पण आवाहन कर की हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा.
येस, प्रेक्षकांना आव्हान आहेच की 25 एप्रिलला झापूक झुपूक आमचा चित्रपट येतोय, तर नक्की बघा आणि खूप संख्येने थिएटर्समध्ये गर्दी करा. आणि मला असं वाटतं तुमच्या मनात जराही शंका असेल ना तर ती ठेवू नका, ती सगळी शंका बाजूला ठेवून एक चान्स देऊन बघा आमच्या फिल्मला. I am sure आम्ही तुम्हाला डिसअपॉइंट नाही करणार, कारण ही फिल्म एक मी जसं म्हटलं एंटरटेनमेंट ब्लॉकबस्टर अशी गोष्ट आहेच, पण ती तुम्हाला सरप्राईज करेल, तुम्हाला अपेक्षित नसणारे तुम्हाला तुमच्या खुर्चीच्या एजवर ठेवेल, इतका ड्रामा आहे. सो येस, तुम्हाला नक्की आवडेल झापूक झुपूक, नक्की बघा 25 एप्रिलपासून.
आणि आपण हेही सांगूया की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुझ्याच त्या लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा सांगूया.